आज आपल्या काकाणी शाळेमध्ये आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा परीक्षा पे चर्चा हा देशव्यापी कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला. आता मोबाईल तर प्रत्येकाकडे आहे, आहे ना? युट्यूबला जाऊन कदाचित आज गडबडीमध्ये प्रत्येकाला पंतप्रधान महोदयांचं पूर्ण क्षमतेने ऐकायला मिळालं नसेल, परंतु आपण सर्वजण यूट्यूबला जा आणि आदरणीय पंतप्रधान महोदयांनी ज्या टिप्स आपल्याला दिलेल्या आहेत, परीक्षा पे चर्चेमध्ये संवाद साधत असताना विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना पण त्यांनी उत्तरं दिलेली आहेत आणि एकंदरीत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मॅडम कशा पद्धतीने यशस्वी होऊ शकता यासाठी पंतप्रधान महोदयांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि म्हणून आता परीक्षा पण सुरू होणार आहे उद्यापासून, तर उद्यापासून परीक्षेला सामोरं जात असताना तणावमुक्त परीक्षेला तुम्ही सामोरं जा असं आदरणीय पंतप्रधान महोदयांनी आपल्याला संदेश दिलेला आहे. म्हणजे परीक्षेचं टेन्शन घेऊ नका. तुम्ही आतापर्यंत चांगला अभ्यास केलेला आहे आणि परीक्षेला जाण्याच्या पूर्वी पण तुम्ही एकदा त्याचा ओझरत अभ्यास करा आणि तणाव टेन्शन न घेता तुम्ही त्या परीक्षेला सामोरं जा. आणि ही परीक्षा हे काही आपला अंतिम ध्येय आणि उद्दिष्ट नाही. कदाचित एखाद्याला त्या विषयामध्ये कमी मार्क मिळतील, परंतु जीवनाच्या परीक्षेमध्ये तुम्ही पास झाले पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड असेल त्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही झोकून समर्पित पद्धतीने कार्य संपन्न केलं तर निश्चितपणे परमेश्वराचे पण आशीर्वाद त्या ठिकाणी तुम्हाला लाभतील आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये 100% यशस्वी होणार हा मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो.
मी तुमचा कॅम्पसचा पण वेळ घालवू इच्छित नाही आणि फक्त एक किस्सा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. दशपुते साहेब आणि पोपळे साहेबांच्या गुप्ताजी, आता आम्ही पण एक परीक्षेला, आपण सगळेजण आम्ही पण परीक्षा दिली ना आता. अरे, विधानसभेची निवडणूक झाली ना, तर पुढाऱ्यांच्यासाठी ती एक परीक्षा असते. आणि मागची 5 वर्ष तुम्ही कशा पद्धतीने जनतेशी वागल्या, तुम्ही काय विकास कामं संपन्न केलेली आहेत, या आधारावर जनता जनार्दन मार्क देत असते आणि ती परीक्षा आता संपन्न झाली. महाराष्ट्रातील महायुतीचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींशी आदरणीय आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी संवाद साधला. सर्व आमदारांना त्यांनी काही टिप्स दिल्या, आपण जनतेशी कसं वागलो पाहिजे, विकास कामांचा पाठपुरावा कशा पद्धतीने केला पाहिजे. आणि मला वाटतं की 2 तास संवाद कार्यक्रम संपन्न झाला आणि तो कार्यक्रम संपन्न होत असताना त्यांनी काही लोकप्रतिनिधींना तुम्हाला पण काही विचारायचं आहे का अशा पद्धतीने, जसे आता विद्यार्थी पंतप्रधान महोदयांना प्रश्न विचारत होते, तर आमच्यापैकी एकाने आदरणीय पंतप्रधान महोदयांना, भाऊ आपण साधारणपणे किती तास झोप घेतो? 6 तास, कोण 7 तास, आहे की नाही? आपली दिवसाची दिनचर्या काय असते अशा प्रकारचं माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब किती तास झोपत असतील? 6 तास. आदरणीय पंतप्रधान महोदय 24 तासांच्या पैकी फक्त 3.5 तास झोप घेतात. किती तास? 3.5 तास. आणि हे 1 आणि 2 दिवसासाठी नाही, तर गेल्या अनेक वर्षांच्या पासून ते 24 तासांच्या पैकी फक्त 3.5 तास झोप घेतात.
1 तास योगा आणि व्यायाम करतात. मला वाटतं की आपल्या सर्वांच्यासाठी हे एक शिकण्यासारखं आहे, है का नाही? जर देशाचे पंतप्रधान फक्त 3.5 तास झोप घेत असतील, 1 तास व्यायाम करत असतील, योगा करत असतील, तर मला वाटतं की आपण सुद्धा त्यांचं अनुकरण केलं पाहिजे. आणि उर्वरित वेळ ते आपल्या देशाच्या प्रगती करता, आपल्या देशाच्या गोरगरिबांना न्याय कसा मिळेल, आपल्या देशाची प्रगती कशी होईल, उर्वरित वेळ ते याच्यासाठी कामकाज करतात. मला वाटतं की आज आपल्या देशाचे पंतप्रधान जर आपल्यासाठी एवढं करत असतील तर त्याच्यातला खारीचा वाटा जरी आपण केला तरी आपलं जीवन सफल होणार आहे. आणि आपलं सर्वांचं जे ध्येय आहे, येणाऱ्या 21व्या शतकामध्ये आपला भारत जगाच्या पाठीवर महासत्ता आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी आपण सर्वजण तयार असलो पाहिजे. नंतर एखाद्या दिवशी परत आपण परीक्षा झाले की जरा गप्पा गोष्टी करू. आपल्या या शाळेच्या संदर्भामध्ये जे जे काही करणं गरजेचं असेल ते ते निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपण संपन्न करू. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, ज्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे शिक्षण, माननीय अजितदादा पवार साहेब यांनी आता आपल्या मालेगाववर शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी दिलेली आहे. आपल्याला दिसून येईल, आम्ही या विभागामध्ये कामकाज केलेले अनेक महानुभाव आहेत ज्यांनी 40-50 वर्ष कार्य संपन्न केलेले आहे. त्यांच्यापासून तर विद्यार्थ्यांच्या पर्यंत चर्चा करतो आहोत, संवाद साधतो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आपल्याला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण स्वीकारायचं आहे, त्याच्यामध्ये या सर्व सूचनांचा समावेश करून आपल्याला कार्य संपन्न करायचं आहे. आपल्या उपस्थित सर्व पदाधिकारी, नेते मंडळी, अधिकारी आणि विद्यार्थ्यांना पण मला सांगायचं आहे, जीवनामध्ये खूप करण्यासारखं आहे आणि आपलं जीवन तर शिकण्यासाठीच आहे. तुम्ही यूट्यूबला जा, आपल्या नाशिक जिल्ह्यातलं त्र्यंबकेश्वर, तिथली हिवाळी शाळा, शाळेचे गुरुजी आहेत केशव गावित. सर्व शिक्षक भगिनींना पण माझी विनंती आहे, माऊली, 25-50 घरांचा पाडा आहे, आदिवासी पाडा आहे. पहिली ते चौथी 30 विद्यार्थी आहेत आणि आमचे केशव गावित गुरुजी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदची शाळा शिकवतायत. फार जुन्या काळाच्या षटकोनी दोन रूम मध्ये पहिली ते चौथी होती, जागा पुरायची नाही. विद्यार्थ्यांनी ताडपत्रीने शाळा बांधलेली आहे. दुसरीच्या विद्यार्थ्याला आपल्या देशाची घटना तोंडीपाठ आहे. म्हणजे मला पण माहित नाही, मी जरी आता इथं भाषण देत असेल, दुसरीच्या विद्यार्थ्याला देशाची घटना तोंडीपाठ आहे. तुम्ही जेव्हा कलम सांगितलं की तो विद्यार्थी, त्याचं प्रारूप काय आहे, तो कलम काय बोलतो, ते उत्तर सांगतो. आणि ते उत्तर देताना डाव्या हाताने इंग्रजीमध्ये लिहितो आणि उजव्या हाताने मराठीमध्ये लिहितो. एका वेळेस त्याचा ब्रेन तीन काम करतो. कितवीचा विद्यार्थी आहे? दुसरीचा. आपल्याला शाळेमध्ये पाढे शिकवले गेले, 1 2 पासून किती पर्यंत पाढे आहेत?
कितवीला आहे तू? 10वीला. कितीपर्यंत पाढे शिकवले? 20 पर्यंत. एक मिनिट. आम्हाला जुन्या काळी 30चा पाढा शिकवल्यापर्यंत शिकवायचे, आहे का नाही? हिवाळीच्या शाळेच्या दुसरीच्या मुलाला 999चा पाढा बोलायला लावा. कितवीचा? 999. तो बोलेल 999 एक 999, 999 दुणे, जे काय होत आहे. हजाराचे पाढे दुसरीच्या विद्यार्थ्याला तोंडी पाठ आहे. आदिवासी पाड्यावरची शाळा आहे. सुटे दशक जर मोठा आकडा आपल्याला लिहून दिला, आपण वाचतो, शेवटून सुरू करतो. सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी अब्ज दश अब्ज, जे काय तिथं गाडी आपली थांबते. हिवाळीच्या आदिवासी शाळेच्या विद्यार्थ्यांना त्याचे आणखी 10 डेसिबल पाठ आहे. वर्षाच्या 365 दिवस शाळा चालते. तुम्ही म्हणाल तुम्ही आता उपदेश करायला लागले, विषय उपदेशाचा नाहीये. मनामध्ये जर जिद्द असली तर काही पण अशक्य गोष्ट नाही. बहुत्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसायला जागा नाही. शाळेची जागा काय 200-300 फुटाची होती. आता त्या गावातल्या एका आदिवासी शेतकरी बांधवाने त्याचे स्वतःच्या मालकीची 1.5 एकर शेती होती, त्याच्यातलं 1 एकर शेती ही शाळेसाठी त्याने दान केली. एक अय्यर म्हणून कुटुंब आहे, त्याचं ट्रस्ट आहे. लोकांच्या मदतीने ते शालेय शिक्षणामध्ये सहकार्य करतात. त्या ट्रस्टने आता आम्हाला जिल्हा परिषदला शाळा बांधून दिलेली आहे. शाळेतले विद्यार्थी भाजीपाला पण करतात. शाळेची एक गाय आहे, ते गायचं दूध विद्यार्थ्यांना, तो भाजीपाला पण विद्यार्थ्यांना.
माझी तुम्हाला विनंती आहे, मी काही तुम्हाला इकडं फार भाषण करायला आलेलो नाही. आज विद्यार्थ्यांनी भविष्याचं जर आपल्याला जीवन साध्य करायचं असेल तर तुम्ही जीवन जगण्याचं तुमचं दिशा ठरवून घ्या, कोणत्या दिशेने आम्हाला जायचं आहे. आणि यूट्यूबला असे चांगले चांगले जे शिक्षक बांधवांचे, विद्यार्थ्यांचे व्हिडिओ आहेत, इतर व्हिडिओ बघण्यापेक्षा हे व्हिडिओ तुम्ही बघा. काही व्हिडिओ क्षणिक सुख देतील, आनंद देतील, परंतु हे व्हिडिओ तुम्हाला आयुष्य जगण्याच्यासाठी प्रेरणा देतील. तुम्हा सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.